श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी मिरज येथे पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. श्रीमंत बाळासाहेब ज्युबिली लायब्ररी मिरज येथे पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय श्री बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करून मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. माननीय सुरेश बापू आवटे यांच्या मार्गदर्शनात यशस्वी कार्यरत असलेली लायब्ररी ही फक्त राज्यातीलच नव्हे तर देशातील अत्यंत जुन्या आणि आदर्श लायब्ररीमध्ये आज या लायब्ररीचं नाव वरच्या क्रमांकावर घेतलं जातं, असे गौरवोद्गार बाळासाहेब होनमोरे यांनी यावेळी काढले. प्रजासत्ताक दिनानिमित्त होनमोरे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. यावेळी श्रीमती बाळासाहेब ज्युबिली लायब्ररीचे उपाध्यक्ष माननीय श्री विजय गाडवे, खजिनदार माननीय बाळासाहेब अस्वले, संचालक माननीय भैया शहा, संचालक माननीय श्री सतीश हंबर, संचालक माननीय श्री गजानन पिशे, आदित्यराज इंडिया क्रिकेट को सह संस्थेचे संचालक माननीय श्री सुनील कबाडे, संचालक प्रकाश पवार, व्यवस्थापक अनिकेत दरुरे, अर्चना आवटी, हर्षल भोसले, प्रथमेश खटावकर, सचिन क्षीरसागर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. अशी माहिती एस टी एन मराठीचे एरंडोली प्रतिनिधी कृष्णा पाटील यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.